पित्यांची वाक तू करी सत्य, पितृवचनांत प्रतिपाळी.
वडिलाचा शब्द परिपूर्ण करण्याकरता तू सत्यवादी आहे, बोललेला शब्द पाळणारच रामा. म्हणून धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती, अशी तुझी अवस्था आहे रामा. म्हणून रामा हे कार्य, हे मी मागितलेले दोन वर, हे मला दिलेले राजा दशरथजीने हे वचन, शब्द, भाग हे तू परिपूर्ण करू शकतोस. आणि तू जर हे परिपूर्ण केलंस रामा तर तिन्ही लोकांमध्ये तू वंदनीय होणार आहेस प्रभू रामचंद्रा. सावत्र माता, कैकेयी माता आणि आपला स्वार्थ त्या ठिकाणी पूर्ण करण्याकरता प्रभू रामचंद्राला सर्व असणारा कथाभाग कथन त्या ठिकाणी आणि सांगू लागल्या.
रायाचे मज वरदान, माझे मज नेदिता जान, तुझ देव केवी आपणा, लज्जायमान तेने राहो.
आणि त्याच्यामुळं राजा दशरथजी लज्जायमान झालेले तर मूर्छित पडलेले तर, कारण मला दोन वर देऊन बसलेत आणि त्या दोन वराची पूर्तता करण्याची वेळ आल्याच्या नंतर अशी यांनी म्हणले काय केलंय, मिस घेतलंय, मूर्छायमान झालेले तर लज्जायमान झालेले तर, कारण प्रभू रामचंद्राला कसं आपण म्हणावं की मी तुझ्या मातेला त्या ठिकाणी सावत्र आईला कैकेयी मातेला दोन वर दिलेले होते आणि त्या वराची पूर्तता अशी आहे, एका वरानं रामा तुला वनवास आहे आणि एका दुसऱ्या वरानं म्हणले भरताला राजगादी त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. हे सांगू वाटाना त्यांना आणि म्हणून म्हणले आपल्या ज्येष्ठ पुत्रासमोर राजा दशरथजी लज्जायमान झालेले आहेत, म्हणून त्यांची मूर्छित अवस्था आहे.
देऊ केले तुझ प्रती, ते नेदीन म्हणे भूपती, काय बोलावे तुझ प्रती, सलज्ज चित्ती नृपनाथ.
हो, आणि जे देऊ केलेलं होतं कमी करायचं जास्त का, जे देऊ केलं होतं ते नको वाटू लागले देण्याचं, आणि म्हणून ही मनाची द्विधा अवस्था झाली राजा दशरथजीच्या. आणि म्हणून करता म्हणले आज या ठिकाणी हे मी रामाला कसं सांगू, पण येत वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेवीती, माझ्या वडिलाची मिराशी का देवा किंवा नामावली केशी राजानं केला नेम चालवी माझा, नित्य नेमाला फार महत्व असतं. तसं वडिलांना दिलेला शब्द परिपूर्ण करणं हा पुत्र धर्म आहे. आता कलियुगात तर बघा, न जाणं असं होऊ नये, पण एखाद्याचं ऋण असेल आणि मग काही मंडळी म्हणतात, बाबा तुमचे वडील चांगले होते, आमचं देणं घेणं चालत होतं, पण काही करता करता काय झालं होतं, तुमच्या वडिलाकडे आमचं असं असं काही होतं, त्यांनी आम्हाला काय असं लिहून दिलं होतं किंवा काय असणारे द्रव्यदान ते जी काही व्यवहार असेल ते असं सध्याच्या मुलांनी सांगितलं खणकाय आणि त्या कलियुगातले मुलं काय म्हणतात माहिती का, आमचे वडील गेले ते त्यांना विचारा तुम्ही काय, ते वडिलाचा धर्म आहे का? ते रामायण सांगतंय, आईनं दोन वर वडिलाला मागितले, त्या वडिलाचे पित्याचे दोन वराची पूर्तता करण्याकरता प्रभू रामचंद्रांना 14 वर्षे 14 दिवसाचा वनवास भोगला. म्हणून तिन्ही लोकांमध्ये राम वंदनीय झाले, पूजनीय झाले. त्रेतायुगामध्ये झालेली कथा कलियुगामध्ये आज कितीतरी वर्ष होऊन गेले तरी ती आताही आपल्याला ती रामकथा ऐकावी वाटते. किती जरी सेवन केलं तरी याची असणारी पूर्तता होत नाही. हा
ऐकोनी कैकईची वाणी श्रीराम श्री सत्य शिरोमणी लागुनी मातेच्या चरणी काय गरजुनी बोलत.
चंद्रानं लागले चरण धरले मातेचे, आईच्या चरणावरती नतमस्तक झाल्या. सावत्र माता कैकेयी मातेच्या चरणावरती साष्टांग प्रणिपात केला प्रभू रामचंद्रानं. सत्यवचन, सत्यवाणी, सत्यकर्म करणारे अशा प्रभू रामचंद्रानं नम्रता धारण केली. माता तुम्ही म्हणतात ना, हे सर्व मला मान्य आहे. अरे रामकथाच अशी मी सांगून जाईन, आविट गे माये विटेना, जवळ आहे परी भेटेना, आपल्या जवळच या. म्हणून महाराज म्हणे, लोपले ज्ञान जगी हित नेन ती कोणी. हे लोप पावलं होतं जसं आरशावर धूळ जावी. अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी. याच्यातच आहे सर्व, पण याच्यावर काय होते, धूळ आली काय आरशावर, हृदयरूपी पटलावरती, की मग ते आपल्याला भेटत नाही. म्हणून माऊली म्हणले, हृदयामध्ये मी रामू, असे सर्व सुखाचा आरामू, जोपर्यंत हृदयामध्ये राम आहे. पण इथं प्रभू रामचंद्र सत्यवादी होते, सत्यकर्म करणारे होते, वचनाचं पालन करणारे होते. चरणावरती नतमस्तक झाले, हात जोडले आणि कैकेयी मातेला काय बोलू लागले.
गुरु वचन पितृ वचन न करी तो पापी पूर्ण, मनुष्य वेशे तो श्वान काळे वदन तयाचे.
आईला सांगू लागले, माता आई काही काही माता ऐका ना म्हणले, गुरुचं वचन, पित्याचं वचन, मातेचं वचन हे जो कोणी पूर्ण करू शकत नाही का म्हणले, वचनाची पूर्तता, शब्दाची पूर्तता, त्याला मनुष्य न समजावा म्हणले, त्याला काही समजावं श्वान. श्वान श्वान म्हणजे कोण? हा कुत्रा. मग त्याला मनुष्य नाही म्हणायचं म्हणले, त्याला कुत्रा समजायचा म्हणले. मग पुत्रानं पित्याच्या मातेच्या आज्ञेचं पालन करायला पाहिजे, गुरुच्या आज्ञेचं पालन करायला पाहिजे. तो परिपूर्ण पापी समजावा म्हणले, त्याला श्वान समजावा म्हणले. मनुष्य वेश धारण केलेला आहे हो. आजी आपल्याला दिसायला माणसं येतं, पण वर्तन खराचं करतेत, गाढवाचं करतेत. आणि प्रत्येकाच्या दारामध्ये भगवंतानं एक गाढव बांधलंय, दोन गाढव बांधलेले इथं देवानं बांधलेत बघा प्रत्येकाच्या दारामध्ये, कशाच्या ना कशाच्या रूपानं कशाच्या. आणि त्याचं काय कारण आहे? या दोपारीमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणले, जे मला विसरले का, विसरले तया थोर झाली हानी, आणि पचतील खाणी 84च्या. विस्मरण झालं, विसरलोत का पुन्हा 84 खाणीचं येवणीमध्ये जावं लागतं, त्या ठिकाणी 84 लक्ष येवणीमधला जन्म घ्यावा लागतो. पुनरपी जननम पुनरपी मरणम जठरे शयनम पुन्हा पुन्हा, एक एक येवनी कोटी कोटी फेरा, आणि मग लागे वारा मनुष्याचा. म्हणून अमूल्य हा पापी मनुष्य तर समजावा म्हणले, फक्त माणसाचा वेश धारण केलेला असेल, परंतु ह्या श्वान समजावा जो आपल्या या वचनाची पूर्तता करू शकत नसल, आज्ञेचं पालन करू शकत नसल. असं प्रभू रामचंद्र आणि कैकेयी मातेला हे गुह्य ज्ञान, हे धर्म, हे शास्त्र पुराण सांगू लागले.
गुरुवाक्य विषम वितंड न करी मने जयाचे तोंड, ते तोंड नव्हे वैरकुंड कुंड पापी प्रचंड तो एक.
गुरुवाक्य विषम वितंड, गुरुच्या मुखातले निघलेले शब्द जो शिष्य विषम मानित असल, शब्दावरती विकल्प धारण करत असल, अविश्वास ठेवीत असल, नाथ बाबा म्हणले क्रोधी अविश्वासी त्या शोध कैसा आणि व्यर्थ आपली वाचा शिनूनय. ज्याच्या मनामध्ये विश्वास नाही, ज्याच्या मनामध्ये क्रोध आहे, त्याला उगबोध करून काही उपयोग आहे का? मग त्या ठिकाणी म्हणले तो जिताची त्या ठिकाणी मृत समजावा, तो जिवंत असून मेल्याप्रमाणे असतो. आपल्याला नुसतं दिसतो म्हणले तो वर्तन करू लागलेला, परंतु तो खरोखर काय असतो म्हणले मृत अवस्थेमध्ये असतो. आणि मृत अवस्थेमध्ये असून त्याचं मुख रौरव कुंड म्हणजे जुन्या काळात काय करत होते ते जोडे वाहना बनवायला काय होतं ते तांबाराकड, अरे कुंडामध्ये ते कातडे भिजू घालत होते ना, ते कुंडातलं पाणी आणून ते बरंच काही असणार ते आहे, आपला तो विषय नाही. हा, आणि मग ते तसं म्हणले ते मुख त्या मनुष्याचं त्या पुत्राचं समजावा म्हणले ते रौरव कुंड, अशी उपमा नाथ बाबा देऊ लागले. एवढं आईवडिलाच्या आज्ञेचं पालन करणारा हा पुत्र धर्म प्रभू रामचंद्र आणि कैकेयी मातेला सांगतात,
गुरुवचना विश्वासी जिताची तो नरकावासी, प्रेते आतळो भीती त्यासी महापाप राशी तो एक.
महापापाच्या राशी ज्या ठिकाणी प्राप्त आहेत का अशी अवस्था त्या मनुष्याची होती म्हणले. जो गुरुवाक्याविषयी काय करतो म्हणले अविश्वास दाखवितो. विश्वासी तो करी स्वामीवरी सत्ता, सकळ भोगिता होय त्यांचे होय त्याचे. त्याचं काय कारण आहे? विश्वास हाच परमार्थ आहे. मनात जर विश्वास नसेल तर कितीही वरून आरती ओवाळून उपयोग होत नाही. ठाम विश्वास पाहिजे. दगडाची पाषाणाची मूर्ती जरी असली तरी हे भगवंतच आहे. आणि हा विश्वासानं केलेली सर्व साधना सिद्धीला जाती, प्रचितीत होती. आणि विश्वास जर नसेल का म्हणते तो उगं करा बाकीचे बरोबर. अर्थ बघतो, अर्थ आरती जिज्ञासू आणि ज्ञानी. अर्थ बघतो असतो, काहीतरी त्याला प्राप्त व्हायचंय म्हणून इकडे येतो. अर्थार्थी दुसरा एक त्याच्याबरोबर येतो, म्हणतो महाराज काय करा मला आता रामायण कथेला जायचंय आणि रामायण कथा संपली की तुमचं मी काम करतो तोपर्यंत चला माझ्याबरोबर. याचं कीर्तनाखाली घोंगडा अडकता म्हणून हे त्याच्याबरोबर येतं. अर्थार्थी त्याला अर्थार्थी रामायणाशी कीर्तनाशी बाकीशी काही घेणं देणं नसतं. त्याला म्हणलं कसं काय महाराज इकडे आलात? ते म्हणते उगा ह्या बाप्पा इकडे काम होतं म्हणून यांच्याबरोबर मी आलो. अर्थार्थी जिज्ञासू, जिज्ञासू येऊन बसतो. याच्यातलं मला काही जमतंय का? मला 5 तरी ओव्या वाचाय मिळतात का? 10 तरी वाचाय मिळतात का? माझा स्वर लागतोय का? ताल लागतोय का? मला काय अवगत होतं या कथेमधून? जिज्ञासू याच्यामध्ये गुंततो. माझ्या काही ज्ञानामध्ये भर पडती का? आणि राहिला 4 नंबरचा ज्ञानी. ज्ञानाला काही घेणं देणं नाही. त्याला माळावर बी नेऊन बसवा तरी ते रामायणच म्हणणार, अभंगच म्हणणार. त्याला समोर माणसं असूत नसूत, श्रोते असूत नसूत. तुकाराम महाराजाच्या नामसंकीर्तनाला किती श्रोते होते भंडारा डोंगरावर, त्या शिळेवर बसून भजन केलं. म्हणून महाराजांना एकांत आवडत होता, लोकांत नव्हता आवडत. मग तसं म्हणले या ज्ञानी भक्ताला कशाचीही गरज लागत नाही. दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे, अशी अवस्था होती मायबाप. आणि म्हणून म्हणले या ठिकाणी असणार पापाची राशी त्याला प्राप्त होती. या पितृवचनाला जो विनमुख झाला का म्हणले, हा त्याला त्रिसत्य त्रिसत्य खरं ज्याने विकल्प धारण केला चित्तामध्ये, हा मात्र तो म्हणले काय आहे, जितापणी असणारा मृत अवस्था आहे, मनुष्य असून तो श्वान आहे, अशा अनेक उपाधी देऊन या ठिकाणी नाथबाबा सांगतात.
या लागी पितृवचनान्यथा मी न करीवा सर्वथा, त्रिसत्य सत्य हे तत्वता विकल्प चित्ता धरू नको.
एवढ्या उपाधीत बघा माता कैकेयीला बोलू लागले प्रभू रामचंद्र, आणि म्हणून करता मी तुमच्या शब्दाचं उल्लंघन करणार नाही. शास्त्र पुराणानं त्या पुत्राला त्या मुलाला एवढा दोष सांगितलेला आहे आणि त्याच्यामुळं म्हणले मी तुमच्या शब्दाचं पालन करीन, जी तुमची आज्ञा आहे त्या आज्ञेचं मी पालन करील, असं प्रभू रामचंद्र नम्रता धारण करून या ठिकाणी कैकेयी मातेला संवाद करू लागले, बोलू लागले.
तुझ कैसे कैसे वरदान राये दिदले आपण, त्याचे समूळ कथन कृपा करोनी मज सांगिजे.
कृपा करून माता काय तुम्हाला वरदान दिलंय, काय तुम्हाला माझ्या पिताश्रीनं राजा दशरथजीनं देऊ केलं होतं, ते सर्व असणारं समूळ मुळापासूनचं कथन मला तुम्ही सांगावं, असं प्रभू रामचंद्रानं आणि कैकेयी मातेकडे विनंती केली. मात्र कैकेयी मातेचं त्यावेळेस अंतकरण भरून आलं, हा आनंद प्राप्त झाला कैकेयी मातेला. काही का असताना म्हणले, परंतु वडिलाचा शब्द या ज्येष्ठ पुत्रानं प्रभू रामचंद्रानं मान्य करण्याचं या ठिकाणी मान्य केलं किंवा बोलून दाखविलं. त्यावेळेस कैकेयी माता पुढं काय बोलू लागल्या,
ऐकोनी श्रीराम सत्यवाणी कैकई उल्हासली मनी, वदर प्रताप प्रसाद पाची कहाणी हरिने गर्जनी सांगत.
हारे के डुल्लूने सांगत. आणि मग म्हणले त्या ठिकाणी समोर या कोणा दुसरी ही मुखातले शब्द प्रभू रामचंद्राचे ऐकल्याबरोबर बसू द्या त्यांना. आणि मग त्या ठिकाणी म्हणले हर्ष उल्हासित झाल्या कोण, कैकेयी माता डुल्लू लागले आनंदामध्ये, वा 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 रामा, खरंच तू रामच आहेस.
16.
आणि म्हणून म्हणले अंतकरण हर्ष उल्हासित झालं, आनंदी झाल्या. आणि आपल्या मुखानं या प्रभू रामचंद्राला काय कथा झाली होती, कशानं मला हे वर प्राप्त झाले होते, तुझे वडील मला काय देतो म्हणले होते, दोन वरानं मला काय काय पाहिजे, ही सर्व असणारी कथा. बरं हे का मला वर दिले होते तुझ्या वडिलानं, मी काय असं कार्य केलं, काय प्रसंग घडला होता, ही सर्व कथा कैकेयी माता या ठिकाणी प्रभू रामचंद्राला आणि सांगू लागल्या.
देवा दैत्यायुध पूर्ण थोर रणकंदन, 17वी 16 झाले ते.
नाही झाली, ही वरून घ्या ना, हे इथं 16वी झाली, मग 17वी.
बरं बरं.
हा पूर्वी जवळ घ्या, पाठ आली कोण असं.
हां, हेच आहे ना पूर्वी शुक्र.
हो तीच आहे, तीच आहे पूर्वी शुक्राची ती.
हां हो, तीच घेतली ना.
हा.
पूर्वी शुक्राचे युद्धार्थ दशरथ गेला मज समवेत. शुक्रासी साह्य दैत्य समस्त देवसायार्थ दशरथ.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. सांगू लागल्या कैकेयी माता, पूर्वी दैत्याचे गुरु शुक्राचार्य आणि यांच्याबरोबर युद्ध करण्याकरता राजा दशरथजी गेले होते. शुक्राचार्याला सर्व ही दैत्य मंडळी, राक्षस मंडळी सहाय्य झाली होती आणि इंद्राचं आणि शुक्राचार्याचं युद्ध चालू असताना इंद्रदेवानं राजा दशरथजीला सहाय्य करता पाचारण केलं. त्यावेळेस सर्व दैत्य, शुक्राचार्य हे सर्व मिळून तुझ्या पिताश्री बरोबर किंवा राजा दशरथजी बरोबर युद्ध करत होते म्हणल्या. मात्र त्या ठिकाणी काय घडलं?
उरश परवा दैत्यनाथ रायरणी केला विरथ. पायी पळतारनाथ बाणी मूर्छित तो पाडिला.
हो, वर्षपर्व नावाचा जो दैत्याचा नाथ होता, मुख्य प्रधान होता, फार शूर होता, पराक्रमी होता. मात्र तुझ्या पिताश्रीनं राजा दशरथजीनं म्हणले आपल्या शौर्यानं, कार्यानं, शक्तीनं एका बाणामध्ये त्याला सर्व असणारं म्हणले काय केलं, मूर्छागत केलं. त्याच्या अगोदर अनेक शक्त्या टाकून त्याला विरत केलं, हातातले सर्व शस्त्र त्याचे नाहीसे केले, शक्तिहीन केला तो. आणि वर्षप्रवाह शक्तिहीन झाल्याच्या नंतर, मूर्छागत पडल्याच्या नंतर, एका बाणामध्ये धरणीवरती लोळवल्याच्या नंतर पुढं काय घडलं होतं?
राये मारिले वृषभव्यासी म्हणून शुक्रे पाठी घातले त्यासी. निर्वाण युद्ध दशरथेसी अतिक्रोधेसी मांडिले.
हे शुक्राचार्यानं आपल्या डोळ्यानं दृष्टीनं युद्ध पाहिलं. वृषप्रवाला मूर्छागत अवस्था केली राजा दशरथजीनं. शुक्राचार्य धावतच आले, आपल्या पाठीशी घातला वृषप्रवाला आणि समोर गेले राजा दशरथजी बरोबर युद्ध करण्याकरता. दैत्याचे गुरु होते, सामर्थ्यवान होते, मात्र राजा दशरथजीकडे ही काही कुठली शक्ती कमी नव्हती. आणि समोर जाऊन राजा दशरथाबरोबर अगदी निर्वाणीचं युद्ध दैत्याचे गुरु शुक्राचार्यानं आणि त्या ठिकाणी मांडलं, युद्ध करू लागले. मात्र युद्धामध्ये पुढं काय घडलं?
शुक्रे बाण लागता लागवा आत आकचे दोन्ही राजा केला विरथ. युद्धी विचंबळला दशरथ म्हणून बाहू चक्रात सुदिला म्या.
सर्व शक्तीनिशी शुक्राचार्यानं धनुष्याला बाण लावला, निर्वाणीचा बाण राजा दशरथजीच्या रथावरती सोडला.
एका बाणासरशी राजा दशरथजीच्या रथाचा आक त्या ठिकाणी मोडून पडला, मोडल्या गेला. रथ आता कोसळणार आहे, चाक निघून पडणार आहे. ही अवस्था आपल्या दृष्टीनं कैकेयी मातेनं पाहिली आणि धावतच गेल्या आणि आपला जो काही हात होता तो हात असणारा त्या आखामध्ये घातला आणि आखामध्ये हात घातल्यामुळं ते रथ पुढं चालत चालत राहिला. राजा दशरथजी युद्ध करत राहिले आणि युद्ध करत करत पुढं काय घडलं?
माझे भाऊचा निज नेट दशरथ चालिला गडगडात.
हा,
शुक्राचा रथ करोनी पीठ श्रीचा मुकुट पाडिला.
ए रामा ऐक म्हणल्या, आखामध्ये हात घातला मी, त्या हाताचा आधार त्या आखाच्या जागेवर झाल्यामुळं रथ पुढं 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 जाऊ लागले. तसे तसे राजा दशरथजी आवेशानं युद्ध शुक्राचार्याबरोबर करू लागले. पुढं धावत धावत गेले, सर्व शक्तीनिशी दैत्याचे गुरु शुक्राचार्यांना त्या ठिकाणी म्हणले, काय केलं, पराजित केलं राजा दशरथजीनं, त्यांना विजय प्राप्त झाला. मात्र त्या आखामध्ये माझा हात तो त्या ठिकाणी मी घातलेला होता तसाच राहिला. ह्या हाताचं साह्य आणि त्या आखाच्या जागेवर झाल्यामुळं राजा दशरथजीला विजय प्राप्त झाला. हे सर्व घडलेलं युद्ध, हे सर्व झालेली कथा कैकेयी माता प्रभू रामचंद्राला आणि यावेळी सांगू लागल्या.
युधी निवटावे शुक्रासी ब्राह्मण रक्षिले त्यासी.
हा,
यशाले दशरथाशी जयोरायाशी म्हणून.
विजय प्राप्त झाला राजा दशरथजीला. निर्वाणीचं युद्ध केलं दैत्य गुरु शुक्राचार्याबरोबर, परंतु ब्राह्मण होते आणि क्षत्रियाचा असा धर्म आहे, गाईचं ब्राह्मणाचं क्षत्रियानं रक्षण करावं लागतं. सूर्यवंशाची बिरुदावळी आहे. भगवंत त्याच्या पुढं सांगतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतामि धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे संभवामी युगे युगे. अशी अवस्था ज्या ज्या वेळेस धर्मावरती ब्राह्मणावरती गायीची हत्या होऊ लागली त्या त्यावेळेस भगवंतानं अवतार धारण केला, धर्माचं रक्षण केलं, धर्माची स्थापना केली, अधर्माचा त्या ठिकाणी म्हणले नाश केला, दैत्याचा नाश केला, गायीचं ब्राह्मणाचं रक्षण केलं. हे कार्य कशामुळं केलं तर ब्राह्मण म्हणून म्हणले यांना राखलं कोणी राजा दशरथजीने, हे ब्राह्मणाची हत्या करू नये. आणि खरंच ब्राह्मण पवित्र असतात. ब्रह्म जाणे तो ब्राह्मण, आणि ही बिरुदावळी लक्षात आली राजा दशरथजीच्या, म्हणून म्हणले शुक्राचार्याला जिवंत सोडलं आणि तिथं राजा दशरथजीला जय प्राप्त झाला, विजय प्राप्त झाला. केवळ ब्राह्मण येतं म्हणून त्यांना प्राणदान दिलं, अशी ही कथा कैकेयी माता सांगतात.
ते वेळी राये अति संतोषी, दोन वर दिले भाकेसी.
श्री
एक राज्यपट भरतासी, एके वनवासी श्रीराम.
ऐक रामा. आणि त्यावेळेस राजा दशरथजीला आनंद झाला आणि आनंदाच्या भरामध्ये माझ्यावरती प्रसन्न झाले. म्हणले कैकेयी, तू या युद्धामध्ये मला सहाय्य झालीच, सहकार्य केलंस आणि म्हणून करता मी हे कार्य करू शकलो. माग तुला काय मागायचंय ती. त्यावेळेस प्रसन्न मुखानं म्हणले, आनंदी मनानं हर्ष उल्हासानं तुझ्या पित्यानं राजा दशरथजीनं मला दोन वर दिले. एका वरानं माझ्या भरताला राजगादी आणि दुसऱ्या वरानं प्रभू रामचंद्रा तुला वनवास. हे माझे दोन वर आहेत आणि तेच मी तुझ्या वडिलाकडून मागून घेतले होते. मात्र या ठिकाणी देण्याची वेळ आल्यामुळं तुझे वडील आता त्या ठिकाणी मूर्छायमान झालेत. अशी कैकेयी माता ही सर्व कथा सांगू लागल्या.
रामा रहिवास वनांतरी, दंडकारण्या माझारी. वलंबरे जटाधारी, गौतम तिरी रहिवासू.
काय वराची मागणी माझ्या या अयोध्येतला द्रव्य वस्त्र काही घ्यायचं नाही रामात्वा. वलकंबर परिधान करायच्या, झाडाच्या साली नेसायच्यात, जटावा वळवायच्या, वटवृक्षाचा चीक लावून त्या ठिकाणी जटा बांधायच्या आणि अशा अवस्थेनं वनाला गमन करायचंय. अयोध्येतलं एक तीळ मात्र ही अणु मात्र ही त्या ठिकाणी काही नेता येणार नाही रामा. अशी या वराची मागणी, असा हा वनवास आणि तुला म्या मागून घेतलेला आहे, म्हणून करता तुझ्या वडिलाला ही मूर्छा या अवस्था प्राप्त झाली.
ज्येष्ठ सांडून दुरी, भरत सर्वथा राज्य करी.
करी
तैसी मी नव्हे पापाचारी, एक निर्धारी नेम माझा.
याला म्हणायचं मागणं. बाई सगळं तर मागून घ्यायला लागली, काय नाही एवढंच, काय नाही एवढंच. आणि शेवटला काय म्हणते माहिती का, रामा मी एवढी म्हणले काय दुराचारी नाही, माझ्या भरतालाच आयुष्यभर त्या ठिकाणी कितीही वर्ष राजगादी मिळवून आहा मी असाही पण केलेला आहे म्हणले, असा वर मागितलेला आहे, फक्त रामा 14 वर्षे 14 दिवसच तुला वनवास आहे, मग नंतर तू म्हणले काय होणार आहेच, या अयोध्येचं राज्य भोगलंस तरी चालतं. या 14 वर्षे 14 दिवसाच्या पुढं भरताला मी राज्य मागितलं नाही बरं का रामा, मला दुराचारी समजू नको, हा लोभी समजू नको, असं कैकेयी माता प्रभू रामचंद्राला बोलू लागल्या.
मज नाही अत्यंत स्वार्थ, 14 वर्षे नेमस्त.
हा
राज्य करील माझा भरत, पुढे रघुनाथा निज राज्य.
पुढे रघुनाथ निज राज्य.
पुढचं म्हणल्या पुन्हा ते रामानं राज्य भोगलं. हां, राम जरी गादीवर विराजमान झाला तरी मला दुःख होणार नाही, माझा त्याच्यामध्ये एवढाही स्वार्थ नाही, मी माझा स्वार्थ बघितला नाही. रामा, मी तुझाही विचार केलाय, फक्त माझ्या भारताला 14 वर्षे 14 दिवसाचीच राजगादी मागितली वरामध्ये म्हणल्या, मी काय सर्व स्वार्थी झाले नाही, निस्वार्थाचाही विचार केलाय, तुझाही विचार केला या, असं हे कैकेयी माता आणि प्रभू रामचंद्राला सांगू लागलेले.
राज्यातील अनुप्रमाण स्वयं न्यावे आपण, पितृवचन जरी प्रमाण तरी वन प्रयाण आजची.
पण तरी वन प्रयाण आजची, असं ऐकाय मिळालं. इथं वाचणार काही इच्छा आहे जणू वाचकांची, कुणाची इच्छा असेल वाचायची असल्या 10व्या 5व्या तर वाचा.
सावतीनबाई आल्यात का?
आजच्या दिवस कथा आहे, उद्या एक आहे, 2च दिवस राहिलेत. यांच्याकडून तसं म्हणणं आलं, बऱ्याच जणांना वाटतं की काही अडचण नाही, कसंही वाचा येऊन 5-5 10-10 वयाची.
आका चला वाचा पाचवा पाचवा.
आणि मग त्या ठिकाणी सांगू लागले, खरोखर जर तू वडिलाचं वचन पाळणार असलास, खरंच राजा दशरथजीच्या शब्दाचं परिपूर्ण पालन करणार असलास का रामा, तर या ठिकाणी अणु मात्र तीळ मात्र सुईच्या टोकावर बसेल एवढं पण म्हणले या ठिकाणी काही तुला नेता येणार नाही. आणि या गोष्टीचं पालन करून तुझी इच्छा असेल, तुला वाटत असेल आपल्या वडिलाचा शब्द पूर्ण करावा, तर रामा अशा अवस्थेमध्ये तुला वनवासाला जावं लागतंय, वनाला निघावं लागतंय, असं त्या ठिकाणी कैकेयी माता आणि प्रभू रामचंद्राला सांगू लागल्या.
आधीच वल्कले जटाधारी वना निघावे झडकरी, कंदमूळ फळाहारी गौतम तिरी रहिवासू.
गोदावरीच्या काठावरती गौतमीच्या तीरावरती वास्तव्य करायचंय रामा, वल्कल धारण करायचे तर झाडाच्या साली त्या ठिकाणी परिधान करायचे, आता फळ मूळ जळ याचं प्राशन करायचंय, अन्न पाणी शिदा काही बरोबर न्यायचा नाही. अशा अवस्थेचं व्रत धारण करून प्रभू रामचंद्रा तुला हे वनवास भोगावा लागणार आहे. हे माझा वर आहे, या वरामध्ये मी तुला वनवास मागून घेतलेला आहे, पण कशा पद्धतीचा वनवास आहे हे सर्व असणार कथाभाग त्या ठिकाणी किंवा कथन कैकेयी माता प्रभू रामचंद्राला सांगू लागल्या.